हाय गाईस, हे बघू शकता आम्ही कुठल्या भागात आलेलो आहे, खडावली म्हणून हा परिसर आहे. आणि इकडचा बघा मॉर्निंग आता वाजलेले आहेत 11. आणि इकडचे बघा रूम कसे आहेत छोटे छोटे. इकडचा किचन आहे. आणि बघा असे आहेत इकडचे रूम. आमचे पाहुणे आहेत म्हणून आम्ही इकडे आलेलो आहे. हा त्यांचा खाली रूम होता, त्यासाठी आम्ही इकडे जरा एन्जॉय करायला आलो आहे. आणि एक रूम आहे तो त्यांचा, तिथेच राहतोय आम्ही म्हणजे. आणि आम्ही आलो आहे आता इकडे बाजूच्या रूममध्ये, जॉईंट आहेत त्यांना. बघू शकता कसे वाटतात, जरा वेगळं काहीतरी गाव साईडसारखं, पण गाव आहे.